नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 1 मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील
संख्याज्ञानमधील मागची संख्या पुढची संख्या हा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे 59. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका,
म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण मागची संख्या पुढची संख्या म्हणजे काय याचा अभ्यास करू. खालील संख्या पट्ट्यातील संख्या वाचा. 99, 100, 101, 102, 103, 104, 105, 106, 107, 108, 109, 110 या संख्यापट्ट्यावर संख्या आहेत. आता 215, 216, 217, 218, 219, 220, 221, 222, 223, 224, 225, 226. त्यानंतर 399, 400, 401, 402, 403, 404, 405, 406, 407, 408, 409, 410 अशा संख्यापट्ट्यावर या संख्या लिहिलेल्या आहेत. त्या सलग संख्या आहेत. त्यावरून आपण आता पाहू या संख्यापट्ट्यावरून काही प्रश्न आहेत. वरील संख्यापट्ट्याच्या मदतीने लगतची पुढची संख्या लिहा. लगतची पुढची संख्या लिहायची आहे. तर 105च्या पुढची संख्या काय आहे? 106. इथे आपण 106 लिहू. 220च्या पुढची संख्या आहे 221. इथे आपण 221 लिहू. 409 नंतर लगतची पुढची संख्या आहे 410. या संख्या एकने मोठ्या असतात. 219च्या पुढची संख्या आहे 220, म्हणजे एक अधिक करायचं. वरील संख्यापट्ट्याच्या मदतीने लगतची मागची संख्या लिहा. आता मागची संख्या लिहायची आहे. त्या संख्येच्या मागची संख्या 400च्या अगोदरची 399. त्यानंतर 107च्या अगोदरची संख्या आहे 106. त्यानंतर 218च्या अगोदरची लगतची संख्या मागची लगतची संख्या आहे 217. 110च्या लगतची मागची संख्या आहे 109. त्यानंतर आपण पाहू वरील संख्यापट्ट्याच्या मदतीने लगतची मागची व लगतची पुढची संख्या लिहा. आता आपण इथे पाहू. इथे दिलेलं आहे 119च्या लगतची मागची संख्या 118 आणि 120 ही लगतची पुढची संख्या आहे. त्याप्रमाणेच आपण 200च्या लगतची मागची आणि 200च्या लगतची पुढची संख्या लिहू. 200च्या लगतची मागची संख्या कोणती आहे? 199 आणि पुढची आहे 201.
आणि 391च्या लगतची मागची संख्या आहे 390 आणि 391च्या पुढची 392. 599च्या मागची संख्या आहे 598, पुढची आहे 600. 800च्या मागची लगतची आहे 799 आणि पुढची लगतची आहे 801. 707च्या मागची 706, पुढची लगतची आहे 708. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने आपण लगतची पुढची आणि लगतची मागची संख्या लिहिलेली आहे. आता पाहू, दिलेल्या संख्येच्या पुढील कोणत्याही तीन संख्या लिहा. 555च्या पुढची 600, 650, 977 अशा पुढच्या लगतच्या संख्या लिहिलेल्या आहेत. आता आपण 399च्या पुढच्या लगतच्या संख्या लिहू. 500, दुसरी आहे 750, त्यानंतर 900 अशा आपण संख्या लिहिलेल्या आहेत. लगतच्या कोणत्याही पुढच्या संख्या लिहायच्या आहेत. इथे दिलेल्या या संख्येच्या मागील कोणत्याही तीन संख्या लिहा. मागील 500च्या मागील 407, 312, 99 असे लिहिलेले आहेत. आपण 601च्या मागील कोणत्याही लगतच्या संख्या लिहू. आता पहिली संख्या आपण लिहिलेली आहे 518, त्यानंतर 499, त्यानंतर 312, 601च्या मागील 518, 499, 312 आपण ह्या संख्या लिहिलेल्या आहेत. अशा पद्धतीने आज आपण मागची संख्या पुढची संख्या यांचा अभ्यास केलेला आहे. याचा तुम्ही सराव करायचा आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. समजलं बालमित्रांनो?